नमस्कार, माझं नाव अजिंक्य मधुकर टकेकर, राहणार मासेवाडी. सध्या होऊ घातलेल्या ह्या विधानसभेच्या इलेक्शनसाठी आम्ही माझ्या मते आणि आमच्या संपूर्ण संघटनेमार्फत आम्ही शिवाजी भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि निर्णयच नाही तर तो निर्णय त्यांना विजयापर्यंत पोचवायचा हितपर्यंत आम्ही त्यांची आशा धरली आणि नक्कीच येणाऱ्या 23 तारखेचा रिझल्ट आणि गुलाल हा आमचाच असणार आणि ते शिवाजी भाऊंचाच असणार. ह्याच्यात काय आम्हाला म्हणजे फरक वाटत नाही की बाबा शिवाजी भाऊच निवडून येतील. आणि जर तुलनाच करायची झाली तर आमचं एक साधारण उदाहरण सांगतो. आम्ही शिवाजी भाऊंसाठी असंच भेटायला गेलतो घरी, तर त्यांनी आम्हाला कुठल्या गावच्या विचारण्यापेक्षा काय काम आहे हे विचारलं. म्हणजे तो नेता किती सुज्ञ आहे, एखादं पद नसताना सुद्धा एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला ते विचारतात की बाबा तुमचं काय काम आहे आणि ते तुम्ही आमच्याकडे आला तर ते नक्की आम्ही तुम्ही मार्गी लावू, नक्की ते काम आम्ही पूर्ण करू, असे त्यांनी आम्हाला कमेंटमेंट दिली. आणि एवढंच नाही, त्यांनी जी शासकीय तरतूद असेल, ज्या कुठल्या ह्याच्यातून जो रस्ता करायचा आहे त्याच्यापर्यंत आम्हाला त्यांनी गायडन्स केलेला आहे. आणि ते 100% आमदार झाल्यानंतर त्यांच्याच हस्ते आम्ही त्या रस्त्याचं काम पूर्ण करणार, हीच आमची इच्छा आहे. सध्या जे विद्यमान आमदार आहेत, माननीय स्वर्गीय बाळासाहेब कुपेकर गेल्यापासून आमच्या भागात पूर्णपणे दुर्लक्षित आहे. हा भाग वंचितच आहे, जेणेकरून कोणतेही विद्यमान आता आमदार इकडे फिरकत नाहीत. फिरकले तरी रस्त्याची दुरवस्था, बाकीचे जे वैयक्तिक गावचे सांडपाणी निचरा पाण्याचा प्रश्न असेल, ह्याच्यावर पूर्णपणे दुर्लक्ष आहे सध्या. आणि तसंच भाऊंच्याकडे कोणतंही संविधानिक पद नसतानासुद्धा त्यांनी एवढा निधी आपल्या ताकदीवर खेचून आणला आमच्या भागात आणि आमच्या भागातल्या विकासासाठी त्यांनी तो निधी लावला. त्यामुळे 100% भाऊच हे आमदार होतील ह्याच्यात आम्हाला काय शंका नाही आहे. तरी सर्व मी मतदारांना माझ्यामार्फत आणि आमच्या संघटनेमार्फत आवाहन करतो की येत्या 20 तारखेला जे मतदान होणार आहे त्याला भाऊंचं चिन्ह आहे पाण्याची टाकी आणि त्यांचा अनुक्रमांक आहे 16, तरी भरघोस मताने त्यांना मतदान करून विजयी करायचं आहे, हेच आमचं एक लक्ष आहे.